भारत सरकारच्या अनेक योजना आहेत. देशातले अनेक राज्यामध्ये नागरिकांना मोफत रेशन योजना सुरू आहे, त्यातून लोकांना लाभ मिळतात. भारतात अजूनही अनेक लोक गरीब आहेत. भारतातील अनेक लोक या योजनेचा लाभ घेत आहेत. या योजनेअंतर्गत रेशन कार्डधारकांना मोफत रेशन मिळत आहे. यासाठी भारत सरकार दारिद्र्यरेषेखालील लोकांसाठी शिधापत्रकही जारी करते, जिथे त्यांना मोफत रेशनच्या नाहीतर इतर गोष्टी दिले जातात. जेव्हा सरकारकडून मोफत रेशन वाटप केले जाते. मात्र भारत सरकारच्या मोफत रेशन योजनेचा लाभ सर्वांनाच मिळत नाही. या योजनेचा लाभ न मिळाले अनेक लोक आहेत. मोफत रेशन वाटपाची योजना भारत सरकार चालवते. या योजनेअंतर्गत गरीब आहे दारिद्र्य रेषेखालील लोकांना लाभ मिळतो. त्यांच्या ओळखीसाठी सरकार त्यांना शिधापत्रिकाही देते. पण जे सरकारी नोकरी करतात, मोहब्बत रेशन योजनेत त्यांचा समावेश करण्यात आलेला नाही. Ration card update. त्याचबरोबर जे लोकांचे घरी चार चाकी वाहने आहेत त्यांनाही योजनेचा लाभ दिला जात नाही. ज्याचे वार्षिक उत्पन्न लाखात आहे तेही मोफत रेशन घेऊ शकत नाहीत. म्हणजेच आर्थिकदृष्ट्या सक्षम लोकांनाही मोफत रेशन दिली जात नाही. मोफत रेशन मिळवण्यासाठी फसवणूक करून शिधापत्रिका बनवणाऱ्या अनेक जण आहेत आणि गरीब गरजूंना दिलेले रेशन ही हडप करतात. आता भारत सरकारकडून अशा लोकांची ओळख पटवली जात आहे आणि दोषी आढळल्यास त्यांच्यावर कारवाई केली जात आहे. जर कोणी बनावट कागदपत्रे बनवून शासकीय योजनेचा लाभ घेतला असेल किंवा शिधापत्रिका बनवली असेल, त्यामुळे असे लोकांनी रेशन कार्ड जमा करणे चांगले आहे, अन्यथा सरकार अशा लोकांवर कारवाई करणार आहे. आता आधार केवायसी केली तरच मिळणार रेशन, अन्यथा मिळणार नाही. कुटुंबातील सर्वांनी स्वस्त धान्य दुकानात जाऊन आपले आधार केवायसी करणे गरजेचे आहे, अन्यथा त्यांना सप्टेंबर महिन्यापासून धान्य मिळणार नाही. ज्याची केवायसी झाली आहे त्यांनाच राशन मिळणार आहे. सर्वांनी केवायसी करणे गरजेचे आहे, असे राज्य सरकारने स्पष्ट केले आहे.